कार्यक्रम होतो आजचा.
समजता पण आमचा पहिले एकशे एकच रुपये होता, आता ह्या टायमाला वाढला.
माझ्या गाणं घ्या नंतर.
जा पाटल्यावर उभी.
पी कशी पण पी पी.
चहा घे, चहा घे. हा हा असा हा हे आता हेच काय.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मेवणीची पसंती आहे, चहा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, मेवणीची पण आहे आणि मित्राची पण आहे. तर आपण जाऊया तिकडे, बघूया पाहुणे माणसं पण आले तिकडे, तर तिकडे जाऊया आता. आणि हा घरातलाच गणपती बाप्पा आहे बघा. तर आपण तिकडे जाऊया, तिकडे भेटूया, पाहुणे माणसं आलेत, पाहुणे माणसांना भेटूया आणि बघूया पुढचा कार्यक्रम कसा होतो. चला तर मग हा व्हिडिओ स्टार्ट करतो. तर जाऊया आपण तिकडे आता, पाहुणे माणसं पण आले, त्यांना पण भेटूया आपण. बघा हाच घर आहे, हा घर आहे हा त्या मेवणीचा आणि हा बायकोचा घर आहे. तर आता जाऊया आपण तिकडे. हो जा, निघालो काय? हा काय होतंय, ओळखतेस का नाही? <laughs> कुठं आहे धन्य आले कुठं?
आतमध्ये आहे.
हा हे निघले का नाही, निघल्या का नाही? हे नवरा मुलगी आपले निघते, अजून निघाले नाही. हा तुझं पण दाखव काय गेल्या वर्षीच झाला आहे. नवरी आमची नटली. काय मग भीती वाटते?
कसं वाटतंय?
हा काय
काय कसं समजतच नाही कसं वाटतं.
काय प्रश्न विचारतील माहिती आहे का तुला?
काय विचारलं दादा?
कुठं लपडा आहे काय?
अं?
नाही, एकच ठिकाणी आहे,
एकच केली आहे.
एकच ठिकाणी आहे.
किती वर्ष प्रेम होता?
<laughs> नाही, तुमचा बाहेर कुठे लपला नाही ना? तर मित्रांनो, पाहुणे माणसं आहेत तिकडे, आपण नंतर जाऊया तिकडे आता. आणि आता आपण चिवडा भरून घेऊया पाहुणे माणसाचा. हे प्लेट व्यवस्थित करा, अर्धी अर्धी भरू नका, नाही तर भांडणं करतील पाहुणे माणसं, तुला कमी मला कमी. तर आम्ही <clears throat> आता चिवडा ना भरून घेतो प्लेटमध्ये डायरेक्ट द्यायला. काय पेढे पण घेऊन आले, पेढे पण द्यायचे तिथे.
हा? आणि ते जरा आता भरू का आधी? गरम होईल.
हा ते असं हे होतील, चालू केल्यानंतर करू.
म्हणजे माणसाला येऊ दे. आपले माणसं गावात आधी बाजू नाही गरम होईल.
प्लेटची पिशवी दे.
भाऊच्या काल असतं रे.
ते प्लेटची पिशवी दे.
कुठली?
तर मी ठेवतो मग हे करा.
तर मित्रांनो मुलगी गेली तिकडे, आता आई पण जातोय. माणसं तिकडे आले, माणसं आले तिकडे. हा आले, पब्लिक जाम आहे. काय बोलताय?
हा बरोबर आहे, इथं इथं बरोबर आहे.
आहे काय जागा वाटली बरोबर ना? हा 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 पब्लिक जमले.
तर ह्या टायमाला कसं नेमकी ह्या टायमाला सगळं काय बोलणं आहे काय बरं आहे तो त्या टायमाला व्हायला पाहिजे. तर ठीक आहे तुमचं आता ते काय असेल, पण आमचा कसं आहे, आम्ही जेव्हा पसंती होतं त्या दिवशी सर्व लेखी करून घेता, बॉन्ड आमचा त्या टायमाला होतो. तर एक बॉन्ड तुमच्याकडे जातो, एक आमच्या इथे जातो. तर आमच्या इथे अशी सिस्टम. आणि मग ते काय पसंती झाल्यानंतर साखरपुड्याला मतलब नाही आहे. तो दिवशी काय दहा खाली साखरपुडा करायचा हे आहे. तर पहिल्यांदा आपण बसतो तेव्हाच आपला बोलणं झाला झाला पाहिजे. काय तो
हा आता प्रश्न विचारतील थोड्या वेळानं की बघूया आपण कसा कार्यक्रम होतो आजचा.
पहिला आपले म्हणजे समजता पण आमचा पहिला एकशे एकच रुपये होता, आता ह्या टायमाला वाढला.
समाजात आपल्या एकशे एक रुपये आहे आणि या तुम्ही लग्न लग्न करू.
ना त्याला नवर
नवरदेव.
हा उभे पाटा पाटावर
उभा राहा, उभा राहा.
बघा मंडळी, आपण सर्वप्रथम हे आता वरदेवानी वधू ही आपल्या इथे उपस्थित आहे आणि त्यांना आपण हा सर्वप्रथम कुणबी समाज संघ मुंबई शाखा तालुका तलाव हा जो वधूवर पसंती पत्रक आहे तो त्यांच्याकडून आपण करारनामा एक लिहून घेत आहोत. वराची व्यक्तिगत माहिती आहे. वरानी वराचे नाव काय पूर्ण सर्व?
अनिकेत दामोदर वाघ.
जन्मतारीख
तीन चार एकोणीसशे सत्त्याण्णव.
तीन चार
एकोणीसशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव ना?
हा सर.
वय काय आहे?
हा सत्तावीस.
नोकरी व्यवसाय काय? नोकरी ना? शिक्षण किती आहे?
बारावी.
रक्तगट काय माहिती आहे? काय माहिती आहे? बघा, एच I V टेस्टचा एक प्रश्न आहे इथे, तिथे आपण रिपोर्ट दोन्ही मध्ये बघितले आहे, तो आपण इथे हे म्हणून हे करतो.
वधूचे पूर्ण नाव?
काजल किसन
जन्मतारीख काय तुझी?
नऊ पाच दोन हजार.
नऊ पाच दोन हजार. वय किती आहे?
पंचवीस.
शिक्षण?
पंधरावी.
नोकरी, व्यवसाय काय? रक्तगट माहिती आहे?
हं.
ऐका दोन मिनटं. आता आपण यांचा रिप्लाय घेतला आहे. तुम्ही तुमचं नाव काय बोललाय?
अनिकेत दामोदर वाघ.
अनिकेत. आता ह्याच्या पुढे तुझा काय कधी प्रेम विवाह कधी होता काय कुठे नाही?
जो आहे तो इच्छाच आहे. म्हणजे प्रेम संबंधून हे करते ना, मग हे जो आहे तो इच्छा इच्छा हा.
नाही नाही, विचारायला पाहिजे. विचारायला पाहिजे. कारण जे आज जिथे बोलेल ते सत्य असणार आहे.
नाही बरोबर. हां, तसं याच्यामध्ये मग दोन गाव जवळ मग येतं.
समजा पण बोलणार आहे. बांधील राहणार.
त्यांना विचारा हिला विचार मुलीला.
ते त्यांचे तुम्हाला कोण
नाही, तुम्ही विचार नंतर आपण
नाही, तुम्ही विचारा, विचार मुलीला तुमच्या मुलीला विचार.
काजल, तुझं काय कुठे बाहेर काय आहे? जे आहे ते इथंच आहे ना, तुझ्यासोबत आहे ना? बघा, ह्या हा बॉन्ड पेपर हा समाजाचा आहे, कारण तुम्हाला गुन्ह्या गोविंदात राहायचं, समा सा- एकामेकाला समजून तुम्हाला संसारात बालग वावरत आहे. तर तुम्हाला हा बॉन्ड पेपर असा लिखित करतो की ह्याच्यात खूप काही गोष्टी आहेत, पुढे जाऊन तुम्ही ह्या गोष्टी व्हायला नको म्हणून हा एक दबाव म्हणून ह्या समाजामार्फत हा आपण लिखित करतोय. तर हा एक माहिती असेल आपल्याला. तुझं काही नाही ना पुढे बाहेर? तुझं नाही.
त्यांना वाच
इथे साईन कर.
वाचून
यांना आता वाचायला देत आहेत आणि साईन करायला सांगितले त्याच्यावर, म्हणजे कन्फर्म
वाचून
पहिलं वाचून
करून घेतील त्याच्यावर.
तुमच्या साईडचा वाचा, तिच्याबद्दल ती वाचेल.
माझे नाव अनिकेत दामोदर वाघवे, म- मुक्काम कांदवाडा, जन्मतारीख तीन चार एकोणीसशे सत्त्याण्णव, अ, वय सत्तावीस वर्ष, शिक्षण बारावी, अ, व्यवसाय नोकरी, अ, रक्तगट या ह्याच्यापुढे कुठे प्रेम नाही.
हा, सही करा सर. तुझ्या बाजूचा वाचून टाका.
नाव काजल किसन देवे, पत्ता गणेश नगर, जन्मतारीख.
नऊ पाच दोन हजार, वय पंचवीस वर्ष, शिक्षण पदवीधर, नोकरी, रक्तगट A plus A positive, H I V H I V test केली आहे का? होय. यापूर्वी कोणतेही प्रेमसंबंध होते का? नाही.
सही सही कर.
नंतर त्या यजमानाची एक साईन आहे तिथे आणि आणि पंचायत पाच पंच
नाव आणि
पाच जणांची पंचांची साईन घेतो त्याच्यावर. बॉन्ड आहे प्लस त्याचा समाजाचा.
तुम्ही विचारलात ना सगळं
नाही, म्हणजे कसं आहे,
त्याच्यामध्ये काय काय गोष्ट राहिल्या असेल तर तुम्ही
काय राहिले असेल तर तुम्ही विचारू शकता. म्हणजे कसं आहे, हा आज जो आपण आजच विचारू शकता, नंतर काय झाल्यानंतर काय विचारू नाही शकत.
सांगितले ना एकामेकाला, आणि हे सगळं मान्य आहे ना? कारण आता या लोकांनी समाजाच्या मार्फतच सगळं केलेलं आहे, बोलले ते सगळं मान्य असायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही दोघं याच्यासाठी जबाबदार आहात, बरोबर ना? आणि के तुलाही सगळं मान्य आहे ना? दोघेही तुम्ही या आता या आजची पायरी तुमची पहिली आहे, तर तुम्ही जबाबदार आहे त्यासाठी दोघे जण, आणि समाजाचे बांधिलकी राहिले, बरोबर आहे ना?
बरोबर.
आता तुमच्या सह्या वगैरे घेतलेल्या आहेत समाजाच्या बॉन्ड पेपरवर.
पहिली चहा दे, चहा दे. ते परत उठवा अजून ते हे करायचं आहे, परत परत उठायला.
माझ्या गाणं घ्या नंतर. हा.
चहा पिताना काढा.
हम्म.
घेऊ द्या चहा, हसवू नको एवढं टास्क आहे.
संपवायची आहे.
बरं, आता ते ते काय पेढा पेढा बिडा असेल दोघांनी घ्या, एकेमेका दोन दोघांनी द्या आता.
प्लेट खाली घ्या, प्लेट खाली ठेवा. आले. इकडे बघ, इकडे. सगळा खा.
हा हो, त्यांचं तो बाकी आहे. काय तुम्ही पहिलीच तयारी केली तिकडे, इकडे लेट केला.
हे गिफ्ट आहेत आलेले. काय?
तर मित्रांनो, हा समाजाचा बॉन्ड आहे बघा, याच्यावर हमी करून घेतात फोटो नवरा नवरीची. ह्या साईडला एक साईडला आमच्या गावातल्या माणसांचे असतात आणि मुलीकडचे असतात, सॉरी मुलाकडचे याची साईन आहे आणि एक साईडला मुलीकडचे याची साईन हमी करून घेतात. समाजाचा बॉन्ड आहे.
प्रथमतः आम्ही ग्रामस्थ मंडळ कांदळवाडा त्यांच्या सहर्ष ऋणी राहू की अशाच प्रकारचं प्रेम सहकार्य लाभत राहो भविष्यात सुद्धा. त्याचप्रमाणे आजचा जो हा पसंतीचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल पुन्हा एकदा गणेशनगर ग्रामस्थांचं, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ कांदळवाडाचे पदाधिकारी उपस्थित झाले त्या त्यांचंसुद्धा मी यजमान यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आमच्याकडून काय चुकी झालं तर माफीसुद्धा मागतो आणि
नाही नाही काय
काय नाही,
जर आमची काय चुकी असेल तर पदरात घ्यावा, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नाही काय
धन्यवाद.
ही पसंती झाली आता. आता माझ्या मित्राची वरती आहे, मित्र पण आणि भाऊ पण फॅमिलीमधलाच आहे. तर मी आता तिकडं जातोय, विवेकची पसंती आहे तिकडे.
मला नको.
तुम्हाला नाही घेत, तुम्ही असंच हापचड्डीवरच आहे. तर ह्या साईडला विवेकची पसंती आहे, तिकडे पण माणसं जमले, तिकडे जातोय मी आता. मित्रांनो, हा घर आहे नवरा नवरी मुलीचा.
शॉर्ट आहे थोडा.
अक्षा मजेत ना? कुठे आहे आपला नवरदेव?
आले ते आले.
नवरदेव कुठे आहे? नवर हा बघा नवरदेव, ओ नवरदेव रेडी हो ना? हा, फोटो काढायला तयार आहे.
आता साधे बाकी आण पाटलाने आण.
मनीष शिंगरे साहेब, आज आपण गावाला पाचारण केलं, कशासाठी केलं? तयार आहे ना? मुलगी तयार आहे ना?
आमच्या घरी पाहुणे आले म्हणून.
यजमानी प्रश्न प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे तुम्हाला. हा, कुठची पाहुणे कशासाठी आले? हा, मग पूर्ण वाक पूर्ण सांगा ना, पसंतीसाठी आम्ही तुम्हाला पसंती. ठीक. मुलगीला बोलू काय तयार की कोणाच्या ओळखीत की की आपसामधून असं काय ते स्पष्ट आपल्या मंडळाला करा तुम्ही.
प्रेम संबंधामध्ये असं काही नाही आहे, पण त्यांचं अगोदर अगोदरपासून काय नव्हतं.
हम
म्हणजे आता झाले ना ते म्हणजे नंतर मग त्या- त्यांच्या वडिलांना आई वडिलांना विचारलं की असं असं आहे आमच्या मुलाचा विचार, तर काय तुम्हाला जमेल का? हा बोलले. बरोबर ना?
म्हणजे प्रेम संबंधातून नाही, एक अरेंज टाईप मधून तुम्ही हा नातं जोडलं जातं.
प्रेम प्रेम संबंध काय नाही अगोदरपासून.
ठीक आहे, मुलीला बोलून बघा मंडळी, दोघांचे पेपर आपण दोन्ही यजमानी यजमानीने बघितले बरोबर व्यवस्थित. हा, दोघांची जाती एक जात एकच आहे ना? जात
हो हो,
कुणबी, हिंदू कुणबी आहे ना?
हिंदू.
इथं दरवाज्यात कुठं बसतोय?
मुलीची पण आणि मुलाची पण. ठीक आहे.
तू तिकडे जा पाटल्यावर उभी राहा.
बघा, वधू मुलगी आणि मुलगा आता आलेले आहे आपल्या इथे. आणि आपण जो बॉन्ड आता तयार करत आहोत, पहिली गोष्ट आपल्याला एक माहिती असेल म्हणून हा समाजाचा एक बॉन्ड आहे. आपण जे नातं आपण तुमचं जोडलं जात आहे त्या नात्याला आपण आज एक साक्षरी म्हणून हा बॉन्ड आपण समाजामध्ये बनवतो. तर ह्याच्यामध्ये हा बॉन्ड म्हणजे तुमचा करारनामाच आहे, पण तुम्हाला व्यवस्थित राहायचं, तुम्हाला समजून एकामेकाला राहणं हे तुमच्यावर आहे. म्हणजे तुम्ही व्यवस्थित राह राहायलाच पाहिजे, एकामेकाला समजून घेऊन तुमचा संसाराचा गाडा चालवायला पाहिजे.
दादा बस इकडे
तत्पूर्वी आपण मुलाकडेच बोलतोय.
बस इकडे मागं बाहेर.
तुमचं नाव काय पूर्ण?
विवेकानंद
मुलगी तुम्हाला पसंत आहे?
नाही.
याच्या आधी कोणाला कुठे तुमचं काही प्रेम संबंध वगैरे काय? नक्की ना? बघा, ह्याच्यानंतर हा बॉन्ड तयार होईल की तुमचं ह्याच्यामध्ये लिखित आहे यापूर्वी कोणाकडे प्रेम संबंध नाही आणि त्याच्या खाली तुमची स्वाक्षरी असेल तर तुम्ही बांधिलकी जाणार आहे. मुलीला विचारतो, पूर्ण नाव काय तुमचं? ठीक आहे. मुलगा तुम्हाला पसंत आहे? यापूर्वी तुमचं काय प्रेम संबंध कुठे बाहेर? नक्की ना? हा बॉन्ड आपण तयार करतोय. जशी माहिती तुम्हाला विचारेल तशी तुम्ही माहिती देत जा. वराचे संपूर्ण नाव सांगा.
विवेकानंद
जन्मतारीख,
चोवीस पाच नव्याण्णव.
वय,
सव्वीस.
शिक्षण,
बारावी.
नोकरी की व्यवसाय,
नोकरी नोकरी.
रक्तगट माहित आहे?
हा, ओ पॉझिटिव्ह.
एच I V taste आपण सर्वांनी बघितले आहे. त्या टेस्ट रिपोर्ट हा non non refractive non negative negative आहे. तुमचं नाव काय पूर्ण? जन्मतारीख काय? वय किती?
शिक्षण, नोकरी का व्यवसाय, रक्तगट माहिती आहे? या बॉन्ड पेपर आपला बनवलेला आहे. सर्वप्रथम विवेक, तुझी जी माहिती आहे ती वाचून दाखवायची आहे पंचासमोर.
माझे नाव विवेक आनंद बैकर, पत्ता गणेश नगर, जन्मतारीख चोवीस पाच एकोणीसशे नव्याण्णव, वय सव्वीस वर्ष, शिक्षण बारावी, नोकरी व्यवसाय नोकरी, रक्तगट O positive, H I V test केलेले आहे पण निगेटिव्ह आहे. यापूर्वी कोणाकडेही प्रेमसंबंध नाही.
ठीक आहे.
अरे तिला
माझे नाव सुनीता यशवंत शिंगारे, पत्ता गणेशनगर, जन्मतारीख सत्तावीस एक एकोणीसशे नव्याण्णव, वय सव्वीस, शिक्षण दहावी, नोक नोकरी व्यवसाय नोकरी, रक्तगट A positive, H I V test केली आहे का? होय. यापूर्वी कुठेही प्रेमसंबंध होत नाही.
सही कर.
ठीक आहे. तुमचे वडील आहेत यजमानी, त्यांनी
थांब आधी, थांब, चहा घेऊ. हां.
पी कशी पण पी.
चहा घे, चहा घे.
एका घोटात नाही प्यायची. हल्ले पी. एका घोटात पिया फक्त.
ठीक आहे, हा कप घे. त्यातले खाली एक दोन घ्या पेढ्या काय असतील ते. बाकीचा बाकीचा प्लेट प्लेट दे इकडे. पेढ्या घ्या दोघांनी एक एक.
एक एक पेढा घ्या दोघांनी.
सगळा खायचा असतो. हे आका खाऊन टाका.
इकडे दोघांनी इकडे लक्ष ना, इकडे बघा दोघांनी.
चला तर झाला तिकडे काय तुम्हाला काय फोटो बिटो काढायचा तर काढा.
ओय फुल आणलेस? फुल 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 गुलाब.
अरे हार आलाय बाकी हो, <laughs> त्याची आठवणच नाही राहत मग.
त्या आधी नंतर दे, त्या आधी नंतर दे. इकडे बघ
नाही नाही नंतर तो नंतर ते आता नवीन स्टाईल निघाली.
अनु, इकडे बघ.
हा पक पाकिट घेतो मी.
काय आला कॅमेरा इथं? थांबा थांब, आपला झालाय.
आता पुढे हा तो तो हा फुल हा असा हा हे आता ही स्टाईल.
त्यांचं घेतलं, दिलं नाही.
चला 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 चहा. तर चव्हाण साहेबांना चव्हाण साहेबांना नाव दे, दोन त्यांचा पण साईन दिले, दिले नाव लिहिले.
तुम्ही बघितलाच असाल अशा प्रकारे आपल्या कोकणात पसंती होते. दोन्हीकडनं पण असं म्हणजे ते एक हमी घेतात, आपल्या समाजाचा एक लेटर असतो त्याच्यावर साईन घेतात. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करा.